आज हे ट्रॅक्टर चालवून चालवून हे खांदा पूर्ण हे पूर्ण इकडून चालत होतं.
हां हां.
तर पहिल्याची वेळेस मध्ये क्लिअर झाला आता म्हणजे असं.
म्हणजे जास्त दुखत होतं खांदा?
जास्त दुखत होतं, जास्त म्हणजे मला असं हे हात बी वर करता येत नव्हतं.
वर करता येत नव्हतं.
हां, आणि आपल्याला गाडी बी हँडल धरलं चालता येत नव्हती.
हां हां.
आता हे पहिल्या ट्रीटमेंट हे पूर्ण क्लिअर झालं.
एका ट्रीटमेंट घेतली तुम्ही, एका ट्रीटमेंटमध्ये आता कसं आहे त्रास?
हां, लगेच आता म्हणजे नॉर्मल आता म्हणजे म्हणजे हा, हे काय वर होतं पूर्ण, हे पूर्ण लगेच टेन्शन नाही.
आता मोकळा झाला ना? हात वर वगैरे होतो का आता? पूर्ण वर होतं. हां हां. एका ट्रीटमेंटमध्येच फरक पडला.
हेच खांदा जास्त खराब झाला म्हणजे ट्रॅक्टर चालू.
किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
हे का मी दर म्हणजे 2-3 वर्षापासून होतं, पण मी गोळ्या असेच मेडिकलमधून कोणत्याही खायचे, डॉक्टरला दाखवायचं, कोणत्या गोळ्या घ्यायच्या, म्हणजे धकाव भरायचं आपण चालायचं.
हम्म. तात्पुरता बरं व्हायचं. हां हां.
पण तुमचं सहज एक दिवस व्हिडिओ पाहिला यूट्यूब फेसबुक पाहता पाहता मग कळलं का बाबा असं ठिकाणी जवळ येईन म्हणलं, येऊ जाऊन तर फरकच पडून गेला.
हां हां. दोघं फरक झाला. एका ट्रीटमेंटमध्ये फरक पडला. आता दुसरं तुम्ही त्यांच्यासोबत आले.
एकाच एकाच आणि हा संघ असून बी आज घ्यायची गरजच नाही पडली ना. मग संघ आहे ना, मग मी म्हणलं का काय जायचं आपण, असं एक भरोसा आहे म्हणून त्याचं ते दुसरं म्हणजे करायचे म्हणजे करायचं म्हणलं चला जाऊ संघाच, म्हणजे काहीच.
हा, गरज आहे. हा, नाही, बरोबर आहे ना. हम्म. चालेल.